दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरी तालुक्यातील बोरटेक येथे कापूस व्यापाऱ्याला शिवीगाळ झाल्याच्या निषेधार्थ रविवारी राहुरी तालुक्यातील सर्व कापूस खरेदीदार व्यापाऱ्यांनी कापूस खरेदी बेमुदत काळासाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये या भूमिकेतून सोमवारी तीन नोव्हेंबरला चर्चेनंतर व्यापाऱ्यांनी आपला निर्णय मागे घेतला. सोमवारी झालेल्या चर्चेमध्ये बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, शिवसेना शेतकरी संघटनेचे नेते रवींद्र मोरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष प्रकाश देठे तसेच कापूस विक्रेते यांची उपस्थिती होती. चर्चेत सर्वानुमते निर्णय झाला की मंगळवार चार नोव्हेंबरपासून नियमितपणे कापूस खरेदी सुरू राहील. कापूस व्यापारी विक्रम पेरणे यांनी सांगितले की शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही बेमुदत बंद मागे घेतला.
काल जो राहुरी तालुक्यातील बोरटेक येथे आमच्या वापर व्यापारी बांधव यांना जे दमदाटी व शिवीगाळ झाली त्याच्या निषेधार्थ आज राहुरी तालुका तालुक्यातील सर्व कापूस खरेदीदार खरेदी व्यापारी बांधवांनी निषेध म्हणून बंद ठेवला होता. परंतु मार्केट कमिटीचे सभापती अरुण साहेब तनपुरे यांच्या विनंतीनुसार सर्व व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून व शेतकरी संघटनेचे रवी मोरे यांनी सांगितलं की व्यापारी शेतकऱ्यांची जी गैरसोय होऊ नये म्हणून तुम्ही हा बंद मागं घेण्यात यावा. सर्व व्यापारी बांधवांच्या चर्चेतून हा बंद मागं घेण्यात आला आहे. उद्यापासून सर्व काटे सुरळीत चालू होतील. मार्केट कमिटीने पण व शेतकरी संघटने आम्ही तुमच्या सोबत आहे याचं आश्वासन दिलं आहे, त्यामुळे हा बंद मागं घेण्यात आला आहे.
उद्यापासून म्हणजेच चार नोव्हेंबरपासून राहुरी तालुक्यातील सर्व बाजारात नियमित कापूस खरेदी सुरू होणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असून कापूस बाजारपेठेत पुन्हा व्यापारी हालचाली सुरू झाल्यात. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.